आंदोलनाला परवानगी नाकारलेली आहे तीन तारखेलाही तीच अवस्था आणि उद्यासाठी तीच अवस्था ती काय आता तुमची भूमिका नाही नाही मी माझं ठाम मी कायदा मानतो घटना मानतो मला घटनेनं अधिकार दिला आहे परवानगी ना नाही अधिकार दिला मला घटनेनं अधिकार दिलेला आहे जनतेला अधिकार दिलेला आहे की आपण शांततेत आंदोलन करू शकता आणि ती शांततेचं अमरण कुशन मी करतो मी आता घटनेला मानायला लागलो ते कायदा चालवणं चालवून घेणाऱ्याला मानत नाही मी जो कायदा चालवायला मराठ्यांनीच त्या पदावर बसविला आहे तो मात्र पायदळी कायदा तोडवायला लागला आहे चार तारखेला आचारसंहिता होती मी आचारसंहितेचा सन्मान केलेला आहे मी आठ तारखेला उपोषण पुढं ढकललं आहे पुन्हा पुन्हा तुम्ही नाकारणार असाल तर मी तुम्ही नाकारलेला परवानगीला मानत नाही मी कायद्याला मानतो कायद्यानं मला अधिकार दिलेला आहे घटनेनं मला दिलेला आहे मी उद्या आठ जूनला सकाळी दहा वाजता आमरण उपोषणाला बसणारे मी हटणार नाही जे काय सरकारनं मुख्यमंत्र्यांना गृहमंत्र्याने ठरवलं असं आम्हाला पुन्हा हल्ला करायचा गोळ्या घालायच्या तर मी बलिदान मराठ्यासाठी द्यायला तयारी तुम्हाला जो हल्ला करायचा तो करा, करा पण मी मराठ्यांना आरक्षण दिल्याशिवाय हटवू शकत नाही